jilhanyalay Bharti दोन हजार चोवीससाठी जी होणार आहे याच्यासाठी आपण जे काही मागील प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत दहा वर्षाखालील याचे संपूर्ण विश्लेषण, त्याचे संपूर्ण प्रश्न, प्रश्नपत्रिका या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर आज आपण भाग पहिला हा सुरू केलेला आहे, तर यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघावा, जेणेकरून रोज काही व्हिडिओज येतील ते तुम्हाला रोज या चॅनेलवरती भेटतील. यासाठी या चॅनेलला देखील तुम्ही सबस्क्राईब करा. तर बघा, हे सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? ऑप्शन्स चार दिलेले आहेत आणि त्याचा आन्सर आहे नंबर दोन, कोलकाता हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर सर्व ऑप्शन्स तुम्हाला बघून घ्यायचे आहेत. पेपरमध्ये देखील तुम्हाला अशा प्रकारचेच क्वेश्चन येतात. तर याचं करेक्ट आन्सर आहे न्याय न्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सन दोन हजार तेवीसच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील विजेता संघ कोणता? तर तीन नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर दोन, ऑस्ट्रेलिया हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, सन एकोणीसशे सातच्या अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये जहाल व मवाळ असे दोन गट निर्माण झाले. हे अधिवेशन डॅश डॅश येथे होते. तर बघा कुठे होते अधिवेशन, तर चार नंबरचं करेक्ट आन्सर येईल नंबर एक, सुरत हे याचं करेक्ट आन्सर येणार आहे. तर सन एकोणीसशे सातच्या अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये जहाल व मवाळ असे दोन गट निर्माण झाले होते आणि हे जे अधिवेशन होते ते सुरतमध्ये होते, म्हणजेच ऑप्शन नंबर एक हे याचं करेक्ट आन्सर आहे. जर तुम्हाला क्वेश्चनचे आन्सर माहीत असतील तर तुम्ही पटकन कमेंटमध्ये ते आन्सर करत जा, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुमचा अभ्यास जो आहे तो कितपत झालेला आहे. तर बघा, जिल्हा न्यायालय भरतीसाठी ऑनलाईन बॅच आपली सुरू झालेली आहे. अगदी माफक दरामध्ये ही बॅच असणार आहे. अधिक माहितीसाठी त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क करू शकता. यामध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स दिले जातील, तुम्हाला ॲपमध्ये टेस्ट सिरीज सोडवायला दिल्या जातील नवीन पॅटर्ननुसार, सर्व ई बुक असतील तुम्हाला मोफत जर तुम्ही बॅच जॉईन केली तर. अधिक माहितीसाठी हा माझा मोबाईल नंबर आहे, यावरती तुम्ही मला कॉल करू शकता. तसेच आपल्याकडे नोट्स देखील अवेलेबल आहे. बघा, नेक्स्ट पाच नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी डॅश डॅश यांनी जातीय निवडा प्रसिद्ध केला. तर याचं करेक्ट आन्सर आहे नंबर दोन हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट जो आहे तो आहे सहा नंबरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये स्वीकारण्यात आले आहे समाज रचनेचे उद्दिष्ट. तर तुम्हाला उद्दिष्ट सांगायचं आहे आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे नंबर दोन, समाजवादी हे याचं करेक्ट आन्सर आहे.
तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया, खालीलपैकी कोणास वटहुकूम काढण्यास अधिकार आहे? तर बघा, तर आठ नंबरचं करेक्ट आन्सर काय येईल? तर नंबर दोन राष्ट्रपती हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी भारताच्या मध्यातून गेलेले वृत्त कोणते? तर नऊ नंबरचं करेक्ट आन्सर काय असेल? तर नंबर तीन वर्कवृत्त हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. दहा नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी दक्षिण भारतातील सर्वोच्च प्र पर्वत शिखर कोणते? तर दहाचं करेक्ट आन्सर आहे नंबर तीन, तर अनेमुंडी हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स आहेत. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात आधी सबस्क्राईब करा, कारण की रोज आपण ही सिरीज घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या सिरीजचा निश्चितच फायदा होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे तो आहे अकरा नंबरचा, सन दोन हजार तेवीसच्या शांततेच्या नोबेल पुरस्काराची मानकरी. बघा, हंड्रेड पर्सेंट परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकणारा हा प्रश्न आहे आणि याचं आन्सर आहे नंबर एक नरगिस मोहम्मदी हे याचं आन्सर आहे. नेक्स्ट आहे, क्षेत्रातील लक्षणीय कामगिरीबद्दल अर्जुन पुरस्कार प्रदान करण्यात येतो. तर बारा नंबरचं करेक्ट आन्सर काय असू शकतं? तर नंबर एक क्रीडा हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे तेरा नंबर, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने उत्क्रांतीवादीची संकल्पना मांडली? तर ऑप्शन्स नंबर तेरा नंबरचं करेक्ट आन्सर मग काय असू शकतं? तर नंबर दोन डार्विन हे याचं करेक्ट आन्सर आहे. अत्यंत सोपी असे प्रश्न आहे, तुम्हाला फक्त लक्षपूर्वक ऐकायची आहेत आणि कमेंट्समध्ये तुम्हाला याचे आन्सर द्यायचे आहेत मला. तर नेक्स्ट आहे चौदा नंबर, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने अनुवंशतेचा सिद्धांत मांडला? तर बघा, हा प्रश्नाचा आन्सर प्रत्येकाला येणार असणार येणारच आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि याचा आन्सर आहे नंबर तीन ग्रेगर मेंडल हे याचा करेक्ट आन्सर आहे. तर बघा, प्रश्न जरी सोपे वाटत असले तर मित्रांनो पेपर पॅटर्न आता बदललेले आहेत, अभ्यास करण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉम्पिटिशन देखील खूप वाढलेलं आहे. तर बघा, याच्यासाठी आपण जिल्हा न्यायालय भरती जी होणार आहे शिपाई, लिपिक, हमाल या पदासाठी, तर याच्यासाठी सहा हजार एम सी क्यूचा आपण एक पुस्तक म्हणजेच एक नोट्स काढलेली आहे, त्याच्यामध्ये सहा हजार एम सी क्यू आहेत. त्या जर घरपोच कोणाला हवे असतील तर त्यांनी मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस हा माझा मोबाईल नंबर आहे, याच्यावरती तुम्ही मला संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज देखील करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला पंधरा नंबरचा, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण? बघा, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आणि याचं करेक्ट आन्सर आहे नंबर एक विजय तेंडुलकर हे याचं करेक्ट आन्सर आहे.
नेक्स्ट आहे बलवंतराय मेहता समिती खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित होती? तर सोळा नंबरचा प्रश्न आहे आणि याचं करेक्ट आन्सर आहे नंबर एक पंचायत राज हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे तो आहे सतरा नंबरचा, ग्रामीण भागातील स्वराज्य संस्थेच्या त्रिस्तरीय रचनेस कोणत्या नावाने संबोधले जाते? बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आणि याचं करेक्ट आन्सर आहे नंबर दोन पंचायत राज हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट आहे अठरा नंबर, महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची एकूण लांबी इतकी आहे. तर बघा, अठरा नंबरचा प्रश्न आहे आणि याचं करेक्ट आन्सर काय असू शकतं? तर बघा, तर याचं करेक्ट आन्सर आहे नंबर एक सातशे वीस किमी हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची एकूण लांबी किती आहे? तर सातशे वीस किमी हे याचं आन्सर असणार आहे. नेक्स्ट आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांची सीमा गोवा या राज्याशी संलग्न आहे? तर बघा, तर एकोणीस नंबरचं करेक्ट आन्सर काय असू शकतं? तर नंबर दोन सिंधुदुर्ग हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे वीस नंबरचा, केंद्र शासनाने म्हणून घोषित केला हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन. तर बघा, ऑप्शन्स चार दिलेले आहेत, तर आता आपण ऑप्शन्स रीड करूया. अठ्ठावीस मार्च, पंचवीस मार्च, पंचवीस एप्रिल आणि पंचवीस मे. तर प्रत्येकाचं स्वप्न असतं की गव्हर्मेंट जॉब आपल्याला असावा, पण त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, अभ्यास करावा लागतो, स्वतःचा आपल्याला तिथं टाईम द्यावा लागतो. त्याशिवाय कोणतीही गव्हर्मेंटची तुमची जॉब आहे ती तुम्हाला लागणार नाही. तर यासाठी तुम्हाला खूप अभ्यास करायचा आहे. तर बघा, तर वीस नंबरचं करेक्ट आन्सर प्लीज मला कमेंट्स बॉक्समध्येच तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. आणि याचं करेक्ट आन्सर आहे नंबर दोन पंचवीस जानेवारी हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे राज्याचा राज्यपाल हा, बघा तुम्हाला चार ऑप्शन्स तुमच्यासमोर दिसत आहेत. पहिला आहे राज्याचा प्रमुख आहे, दुसरा आहे शासनाचा प्रमुख आहे, तिसरा आहे विधिमंडळाचा प्रमुख आहे आणि चौथा आहे राज्याचा आणि शासनाचा प्रमुख आहे. तर बघा, तर एकवीस नंबरचं आन्सर आहे नंबर एक राज्याचा प्रमुख आहे हे याचं आन्सर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे तो आहे बावीस नंबरचा, राज्याचा महा महाधिवक्ता यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? बघा, तर बावीस नंबरचं करेक्ट आन्सर काय असू शकतं? तर नंबर चार हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. तर तेवीस नंबरचा प्रश्न जाणून घेऊया. येथील विद्यापीठाला संत गाडगे बाबा यांचे नाव देण्यात आले आहे. तर त्या विद्यापीठाचं तुम्हाला नाव सांगायचं आहे. तर तेवीस नंबरचा करेक्ट आन्सर काय येणार आहे? तर नंबर तीन अमरावती हे याचं करेक्ट आन्सर येणार आहे.
तर चोवीस नंबरचा आता आपण प्रश्न जाणून घेऊया. भारतातील पहिले वृत्तपत्र तुम्हाला सांगायचं आहे. तर चोवीस नंबरचं करेक्ट आन्सर काय येणार आहे? तर नंबर दोन दी बेंगॉल गॅझेट हे याचं करेक्ट आन्सर येणार आहे. तर बघा प्रश्न पंचवीस नंबरचा, खालीलपैकी कोणते आउटपुट डिव्हाइस आहे? तर बघा, तर पंचवीस नंबरचं करेक्ट आन्सर काय असू शकतं? तर नंबर एक कीबोर्ड हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. तर बघा आपली ऑनलाईन बॅच तर चालू झालेली आहे, प्लस आपल्याकडे सहा हजार एम सी क्यू उपलब्ध आहेत जिल्हा न्यायालय भरतीसाठी. ते जर कोणाला घरपोच हवे असतील तर त्यांनी मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करून मला ही नोट्स तुम्ही घरपोच मागवू शकता. तर सर्वात मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भाग दुसरा जो आहे तो आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये प्रश्न घेऊन येणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ निश्चितच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप जर जिल्हा न्यायालयाचा कोणाला जॉईन करायचा असेल तर त्यांनी देखील मला या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघितला आहात त्याबद्दल धन्यवाद.